ते हे पूर्ण कामाला चालू आहे आता.
गावरान आहे दोघं, पूर्ण कामाची गॅरंटी. हे बैल आपल्याला द्यायचे पासष्ट हजार रुपयाला, हे द्यायचे साठ हजार रुपयाला.
हो, पासष्ट हजारला.
यांची पण गॅरंटी कामाची पूर्ण राहणार आहे.
हे साठ, हे बी गावरानच येते बी, हे साठ हजारला.
हा आता तुम आता तुम्हाला जाऊ तुम्ही आदत वासर, आदतचं बोलले तुम्ही, आदत जाऊ
हो, आदत वासर दावर. बरोबर. तर मित्रांनो कामाचे बैल पण आहेत, आदत पण आहेत, संपूर्ण जोड्या या ठिकाणी उपलब्ध आहेत मित्रांनो. फक्त तुम्ही व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा मित्रांनो. आता आपल्याला आदत वासर दाखवता येते. आता पूर्ण आदत वासरांची दावण आहे. बरोबर. हे आदत जोड आहे.
आदत जोड आहे. यांचे जोडीचे सांगायला आपण काही सांगतो सत्तर आणि ऐंशी, पण एवढे नाही घ्यायचे आपल्याला, फक्त पासष्ट हजार रुपये घ्यायचे.
हो, बरोबर. पासष्ट हजार रुपये घ्यायचे आपल्याला, अजून कमी जास्त होणार आहे त्याच्यामध्ये पण.
आणि अजून याच्यात कमी जास्त होईल शंभर. ही जोड दिलेला आदतचा, हा
हे दिले गेले काही? कशा कशा भावाने दिले?
ही दिली आपण पासष्ट एकसष्ट हजार रुपये दिली.
एकसष्ट हजारला जोडी दिलेली आहे कपिलामध्ये ते दोघी.
ही क्वालिटी कपिलामध्ये होते. हा हा इकडे ये बघा, हे हा काजळीमध्ये काजळी किल्ला
बरोबर. काजळी खिल्लार, हा एक सिंगल काजळी खिल्लार आहे मित्रांनो.
सिंगल आहे, सिंगल वासरू आहे, कराडचं वासरू आहे आणि जातीवंत वासरू आहे, दिसायला ऍक्टिव्ह आहे, एक नंबर असा वासरू आहे.
एक नंबर आहे ना दिसायला बी. बरोबर. हो, बरोबर. तर कसा आहे भाव याचा?
या वासराचे सांगायला आपण चाळीस सांगतोय, पण आपल्याला फायनल एकतीस हजार रुपये दिले.
हो, चाळीस सांगायचे, एकतीसला पर्यंत आपल्याला देऊन टाकायचे.
सत्तावीस ला मागितलेला आहे वासरू.
बरोबर.
हा आणि याचा ऑनलाईन व्यवहार चालू आहे, ऑनलाईन व्यवहार याचा होणार आहे, याच्यामुळे आपण हा वासरू साईडला थांबवून ठेवले.
हो हो हो, बरोबर.
त्यांचं फक्त दोन पाच हजार दोन हजार तीन हजारची आयडी आपली.
डिफरन्स आहे. हां, बरोबर.
हा त्याच्यामुळे ते बोलले काय व्यवहार नाही, हे त्यांना द्यायचं मन मोकळ्याने.
हो, बरोबर.
हा तो एक तिकडचा तो एक दिला आधा आता चालू.
दिला गेला का तो?
हा हा दिला.
कशा भावाने दिला?
घरचे माणसं होते आपले, गाडीवाले होते इथले रांजणगावचे, त्यांना हा दिलेला न व्यवहार करता सत्तावीस हजार रुपये.
हां, बरोबर.
ते बोल ते बोलले किती रुपयाला द्यायचा, म्हटलं व्यवहार न करता सत्तावीसला घ्या.
हां, बरोबर.
त्यांनी काही बोलले नाही, पैसे मोजून सत्तावीस आपल्याला दिले, सत्तावीस हजार रुपयाला.
दिला गेला तो व्यवहार.
याचाही सकाळी व्यवहार रांजणगाव.
कुठल्या कुठे गेला तो? रांजणगावला गेलेला आहे.
हा आता इकडे बाकीचे आदत आहे
बरोबर. हे पण आपले का?
कोणते?
हे इकडचे ब्लॅकवाले, ब्लॅकवाले.
हा हे आपले ना, हे दिलेले तुम्हाला लावले. हा बी आपला आहे आदत मैसुरी.
हा बी हा कसा आहे? हा,
याचे सांगायला भरपूर आहे, पस्तीस आणि काही एकतीसला देऊन द्यायचा आहे आपण.
बरोबर. एकतीसला देऊन टाकायचं आपल्याला.
व्यवहारात हम कमी जास्त करू. सांगायची किंमत असता समोरची सांगायची किंमत आणि समोरची किंमत वेगळी असते.
बरोबर. वेगळ्या व्यवहार होतो. यांचेवाले
ही जोड आहे पंचावन्न सांगायची जोडीला, काही सांगायचे पंचावन्न पंचावन्न.
पंचावन्न सांगायला. बरोबर.
व्यवहारात भरपूर कमी जास्त करत असतो आपण.
व्यवहारात भरपूर कमी जास्त होऊन जाईल.
हे बघा
हे पण आहे पा, फुल करंट आहे. यांचेवाले
ही हा वेगवेगळे दोघं.
कशा कशा भावाने ते?
हा आपल्याला द्यायचा एकटा,
हां,
याचे एकतीस सांगायचे.
बरोबर. एकतीस सांगायचे मित्रांनो याचेवाले.
जाड अंगाचा करंटचा वासरू आहे, सांगायला भरपूर एकतीस, पण व्यवहारात कमी जास्त आपण करणार आहे.
अजून? हो, बरोबर. हो, व्यवहारामध्ये कमी जास्त होणार आहेत अजून.
हा ही जोड आहे.
बरोबर. हा बाद ही जोड आहे.
हा या जोडीचे सांगायला पंचेचाळीस आहे, पण आपल्याला ही जोड द्यायची चाळीसला.
हे काय जोडीची ऑफर? बरोबर. चाळीस हजारपर्यंत देऊन टाकायचे आपल्याला.
व्यवहारात अजून कम कमी जास्त करत असतो, चाळीस बी सांगायचे आणि जेवढे किमी किमती सांगितलेले त्याच्यात कमी जास्त शंभर टक्के होणार आहे.
बरोबर. हो हो, कमी जास्त शंभर टक्का होणार आहेत.
सांगायची किमती वेगळे असतात, व्यवहाराची किमती हे वेगळे असतात.
बरोबर. हो हो, बरोबर
तर ज्यांना पण घ्यायचे असतील माझा मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव चौतीस एकतीस छत्तीस एकोणऐंशी, कॉल करा आणि खरेदी करा.
बरोबर.
सांगायची किंमत वेगळी आहे आणि व्यवहाराची किंमत ही वेगळी आहे.
ते मागची बी दाखवून द्या ना आम्हाला, मागची बैल बी तिकडचे.
हा माहिती मागचे पण
भरपूर बैल आले मित्रांनो, आदत वासर पण आहेत, कामाचे बैल पण आहेत. क्वालिटी भारी एकदम.
बैल तिकडे बांधलेलं वाटतं का तिथं?
हे आपले नाही का इकडचे मागचे?
आपले जे दिले इथे.
हे हे आपले आहेत ना?
हा,
हे कोणते दिले मग यामध्ये?
हे दोन दिले.
हे दिले गेले.
हा, हे यांना दिलंय नामपूरला.
हे कुठे दिले? नामपूरला, बरोबर.
हा, शहात्तरला ए पंच्याहत्तरला दिले.
बाजूचा पंच्याहत्तर हजार दिलेले आहेत.
हा, तो आहे अवेलेबल.
आणि हा अवेलेबल येतो अजून. हे
मैसुरी सुरी जोड.
मैसुरी आहे. हे जोडी, ही जोडी का दोघी?
हा जोड आहे पासष्ट हजार रुपये.
पासष्ट हजार रुपयाला जोडी मित्रांनो. मैसुरी फुल गॅरंटी एकदम येवांचे.
कामाला आकलून फुल गॅरंटी. ही बी जोडची, कारण ती पण पासष्ट वाला आहे.
बरोबर. हे बी कामाला पाहिजे मित्रांनो. पासष्ट हजार रुपये किंमत आहे.
कामाला
मैसुरी, मैसुरी जात असेल यांचीवाली. व्यवस्थित जोड्या बी आलेल्या आहेत भरपूर जोड.
पासष्ट हजार इंचे पण.
बरोबर. हे पस्तीसला या, तो बी पस्तीसला या, पस्तीस पस्तीसला.
हा एकटा पस्तीसला येईल, तो एकटा पस्तीसला येईल. हा, व्यवहारामध्ये कमी जास्त करणार आहे आपण शंभर टक्के.
बरोबर.
हा एकटा घेतला तर एकतीसला येईल.
हा एकतीसला या, एकटा घेतला तर.
हा, व्यवहारात अजून कमी जास्त होईल. हा, हे किमती पण सांगायची.
बरोबर. हे सांगायच्या किमतीत आपल्याला.
हा बघा,
हा पहा मित्रांनो, आदत या.
आधाच आहे. हा, त्याच गाडीतला वासरू या.
बरोबर.
हा पस्तीसला येईल.
पस्तीसला या. या बाजूचा
आज आज तुम्हाला एकतीसला येईल फायनल.
एकतीस हजाराला येईल.
हा, चार दात आहे, गाड्या वापरायला क्लिअर आहे.
गाडी वकराला चार दात. हा बाजूचा काळा शर्यतीचा या.
आणि हा काळा शर्यतीचा आहे. त्याचे सांगायला आपण काही सांगतोय पंचावन्न काही, आपल्याला फायनल द्यायचा आहे चाळीस हजार रुपयाला.
बरोबर. चाळीस हजाराला यायचं आपल्याला.
शर्यतीचा आहे, एकच दात काढलेला आहे वासराने, अजून एक दात झालेला आहे, म्हणजे दोन दात करा ना अजून.
शर्यतीचं चालू. बरोबर बरोबर
लई पळ आहे वासराला.
बरोबर. हा बाजूचा हा एकटा आहे का?
हा एकटा आहे, सहा दाती, गाड्या वापरायला चालू आहे, फुल माप आहे.
हो. बरोबर.
इथे सांगायला आपण सांगतोय काही पंचावन्न छप्पन काही, पण आपल्याला पस्तीसला फायनल द्यायचा आहे.
हो. बरोबर. पस्तीसला देऊन टाकायचं आपल्याला, फायनल देऊन टाकायचं पस्तीसला आपल्याला.
फायनल देऊन द्यायचं.
बरोबर. मित्रांनो भरपूर जोड्या आलेल्या आहेत आणखी यामध्ये. म्हैसूर पण आहेत, काजळी खिल्लार पण आहेत, बाकी गावरान खिल्लार पण आहेत आणि प्युअर खिल्लार पण आहेत. भरपूर जोड्या आलेल्या आहेत.
सगळे जाती पाहायला भेटणार आहे बैलांचे आपल्याजवळ, सगळे जाती पाहायला भेटणार आहे.
जे पाहिजे ते जोडी आहेत आपल्याकडे. बरोबर. खिल्लारमध्ये किती जाती येतात?
पारगावरांपासून खिल्लारमध्ये इतक्या जाती आहेत का लई जाती आहेत, पण त्याच्यातले मशहूर जाती कपिला झाले, काजळी आणतो, कपिला खिल्लार आणतो आपण.
हो. आपण आपण कोणकोणते आणता मग खिल्लारमध्ये आपण? बरोबर.
त्याच्यानंतर काही बाकी गावरान मिक्स असतात, पण हे दोन
गावरान मिक्स असतात.
नाही, खिल्लार नाही जातीला ना.
जाती जास्त आणत असतो आपण.
भरपूर जाते खिल्लारमध्ये.
खिलारमध्ये खूप जाती आहेत, सांगता येणार नाही एवढे जाती आहेत, पण काजळी आणि कपिला आपल्याकडे जास्त येत असतात.
बरोबर. असं आहे का? आपल्याकडे अवेलेबल असतात ते.
हो, आणि बाकी गावरान मिक्स असतात थोडे.
बाकी प्युअर गावरान पण असतात. बरोबर.
हा,
हो. एकदा परत आपलं नाव नंबर सांगून द्या.
माझं नाव शहबाज खान, मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव चौतीस एकतीस छत्तीस एकोणऐंशी.
बरोबर.
कोणताही बैल तुम्हाला जोड लागायचा असेल किंवा बै व्यवहार बदलीचा करायचा असेल किंवा किमतीने आदत वासरं, दोन दात बैल, चार दात बैल, संपूर्ण कामाचे बैल, शर्यतीचे नंबराचे बैल, कोणतेही बैल खरेदी करायचे असतील कॉन्टॅक्ट करा आणि शंभर टक्के द्यायचा प्रयत्न करू.
बरोबर. कधी पण येऊ शकतात. बरोबर. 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 हो. करू आपण.
एक नंबरचा बैल पण दिलेला आहे आपण तुम्हाला.
दिलेला आहे का?
हा काहीतरी सात महाराष्ट्राची नाद आमचा सात महाराष्ट्राची या युट्यूब चॅनलवरती तुम्हाला पाहायला भेटणार आहे तो व्हिडिओ.
बरोबर.
काहीतरी आज मागच्या मैदानात नाचा करून बैल आहे, त्या बैलाने चार नंबर केला, आठ दिवस झाले त्या मैदानाला चार नंबर.
हो हो हां
तिची मुलाखत पण तुम्हाला पाहायला भेटणार आहे.
बरोबर. कोणत्या चॅनलला सांगितलं आपण?
नाद आमचा सात महाराष्ट्राची, हा त्या चॅनलला तिची मुलाखत पाहायला भेटन.
त्या चॅनल आपण आलेलं. बरोबर. आपण दिलाय का तो?
त्या बैलाचा आपण हो मी दिलेला आहे शर्यतीचा बैल आणि तो बैल चांगलाच पळतोय.
बरोबर.
कितीतरी बैल दिले चांगलेच पळत आहे.
बरोबर.
शर्यतीचे नंबराचे बैल तुम्हाला खरेदी करायचे असतील तरी मला कॉन्टॅक्ट करा, शंभर टक्के द्यायचा प्रयत्न करू.
बरोबर. आता सध्या बाजार कधी उठतील मग? चांगले बाजार कधी भरतील आता?
बाजारचा विषय असा आहे, अजून अजून पंधरा दिवस,
आखत झाल्यावर आता अजून पंधरा दिवसात,
पंधरा दिवस.
हा महिन्यांनी तर बाजार एवढा फास्ट राहणार आहे.
पंधरा दिवस
बरोबर.
कामाची बैलांची मागणी राहणार आहे, गोऱ्यांची मागणी कमी होणार आहे.
कामांच्या बैलांची मागणी कमी होणार आहे दादा.
पंधरा दिवसानं अजून
कारण की बैल आता कामाचे दिवस येतील, सगळे शेतकरी पेरणी करतील त्याच्या
हां, पेरणींचे. बरोबर बरोबर.
ते ओरिजिनलच घेते ना
हिशोबाप्रमाणे हा
कामाचेच घेतात ते पूर्ण एकदम.
कामाचे. हा,
कामाचे बैल.
बरोबर.
आणि आपल्या दावणीला आत्तापासून कामाचे बैल अवेलेबल आहेत.
आलेले आहेत आता ते
म्हणजे काय काय शेतकरीचं कसं असतंय, टायमावर बैल माग होतात म्हणे असं म्हणतात.
मागवतात, पण लवकर खरेदी करून घेतात ते.
हा तर लवकर खरेदी करायलाही आत्ताही जर तुम्हाला बैल खरेदी करायची असतील तर गॅरंटीवर दहा हजार देऊन तुम्ही माझ्याकडून बैल खरेदी करू शकता.
बरोबर. हो हो. जे कामाचे बैल असतात ते आपण उधार देतात ते दोन दिवस तीन दिवस.
उधार फक्त दहा पाच हजार रुपये घेत असतो आपण.
ते पाचशे रुपये बैल भेटते ना.
हा शंभर टक्के शंभर टक्के.
बरोबर. बेण्यावर बी देतात आपल्याला, आपल्याला माहिती कामाचीच होते.
फक्त माणसाचा व्यवहार चांगला असायला पाहिजे, आपण उधार देऊ शकतो शंभर टक्के, शंभर टक्के शंभर टक्के देणार असेल तेवढे पैसे द्यायचे, दोन दिवस खात्री करून घ्यायची.
बरोबर. ओळखीचे आले म्हणजे देऊन देता आपण त्यांना. बरोबर.
जरी बैल नाही पटले तरी व्यवहार रद्द करणार आहे आपण शंभर टक्के.
व्यवहार रद्द करणार आहेत आपण. बरोबर. खरी बात.
पूर्ण गॅरंटीचे बैल असतात आपल्या.
बरोबर. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला त्यांनी पुरेपूर माहिती दिलेली आहे आणि संपूर्ण जोड्यांच्या किमती पण सांगितल्या. त्यांच्याकडे आता आदतपासून म्हैसूर खिल्लारपासून कामाच्या जोड्या संपूर्ण अवेलेबल आहेत.
हा आणि मी जेवढ्याही बैलांची तुम्हाला किमती सांगितलेली मित्रांनो, याच्यातून तुम्हाला वाटत असेल का बाबा लई किंमत सांगितली बैलाची, तर यूट्यूबला थोडी किंमत जास्त सांगावं लागते आणि आपल्यासारखी योग्य किंमत कोणी सांगणारही नाही.
हो. बरोबर बरोबर. सांगावे लागते. कोणी सांगत नाही, एकदम व्यवहार चांगला आहे.
हा एकदम योग्य किंमत सांगत असतो आपण आणि योग्य किमतीत बैल देत असतो आपण.
बरोबर. देतो आपण, खरी बात आहे.
जरी मी किंमत जास्त सांगितली असेल तरी मला कॉन्टॅक्ट करा, त्या बैलाचा स्क्रीनशॉट माझ्या नंबरवरती पाठवा आणि तुम्ही व्यवहारानं विचारा, शंभर टक्के त्याच्यात कमी जास्त होणार आहे, शंभर टक्के होईल.
बरोबर. बरोबर. श- कमी जास्त होणार आहेत. बरोबर.
आणि कसे बैल खरेदी करायचे असतील एकदा अजून सांगतो तुम्हाला, कोणत्याही बैलाला जोड लावायचा असेल तर मला एकदा कॉन्टॅक्ट करा, शंभर टक्के देणार तुम्हाला.
शंभर टक्का देणार आहेत.
धन्यवाद.
बरोबर.